नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सीताफळाची रबडी बनवणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण सीताफळाचा जो आतला जो गर असतो तो काढून आणि आपण यामध्ये तो घातला आहे आणि अशा प्रकारे आपण ही सीताफळाची रबडी बनवणार आहे. त्यासाठी आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपण 2 सीताफळ घेतली आहेत आणि दूध घेतलं आहे. मी दूध जे घेतलं आहे ते अर्धा लिटर दूध जे आहे हे मी घेतलं आहे आणि हे दूध जे आहे हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आणि सीताफळ जे आहे सीताफळामध्ये फायबर असतात आणि अँटीऑक्सिडंट असतात, आयर्न असतात आणि म्हणून हे फळ जे आहे हे खूप आपल्या शरीराला आवश्यक असतं आणि आपला जो स्ट्रेस असतो तो सुद्धा हा सीताफळ हे आपलं कमी करतो. यासाठी आपल्याला सीताफळ हे खायचंच असतं. त्यामुळे आपण ही रबडी जर बनवली तर त्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये सीताफळ जाईल. म्हणून अशा प्रकारे आपण ही जी रबडी आहे ही बनवायची आहे. यासाठी आपण दूध गरम करून घेणार आहे. दूध जे आहे ते आपण चांगलं असं थोडंसं आटून देणार आहे, म्हणजे थोडंसं घट्टसर असं होऊन देणार आहे. बघू शकता 5 ते 10 मिनटं आपण असं दूध हे जे आहे हे चांगलं असं आटून देणार आहे. दूध आपण सारखं हलवत राहायचं आहे आणि जाडबुडाचीच भांडं घ्यायचं आहे यासाठी, जेणेकरून जे दूध आहे ते आपलं डागलं जाणार नाही खाली. त्यासाठी आपण ही जाडबुडाचीच कढई किंवा एखादं पातेलं आपण घेऊ शकता. आपण हे चांगलं असं उकळून द्यायचं आहे. हे जे दूध आहे हे आपलं थोडंसं आटल्यानंतर आपण यामध्ये साखर घालणार आहे. साखर जी घातली ती मी 2 ते 3 चमचे घातली, कारण आपलं जे सीताफळ असतं ते सुद्धा गोड असतं, त्यामुळे या साखरेचं प्रमाण थोडंसं कमी ठेवलं आहे आणि साखरेचं सुद्धा थोडंसं पाणी होणार आहे. त्यासाठी आपण अजून थोडा वेळ थोडंसं ते गॅसवर होऊन देणार आहे, कारण आपलं जे साखरेचं पाणी होणार आहे ना त्यामुळे आपण ते थोडंसं गॅसवर चालून द्यायचं आहे. बघू शकता आता आपल्या जी रबडी जी आहे किंवा दूध जे आहे आपलं हे थोडंसं त्याला घट्टसरपणा आला आहे. आणि आपण ज्यावेळेस सीताफळाचा गर त्यामध्ये घालणार आहे त्यातसुद्धा आपला हे जे दूध आहे हे आपलं घट्टसर होणारच आहेत. पाहू शकता अशा प्रकारे आपण हे दूध जे आहे हे असं घट्टसर होऊन दिलं आहे. आणि यामध्ये आता आपण वेलची पावडर घालणार आहे. नंतर ना आपण यामध्ये केशर हे आहे हे घालून घेणार आहे.
केशरच्या काड्या आपण याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहे आणि आपण ही थोडीशी थंड होऊन देणार आहे. आता आपण गॅस बंद केला आहे आणि ती मी वाटीमध्ये ओतून घेतली आहे. थोडीशी थंड झाली की 10-1 मिनिटामध्ये थंड झाली की आपण त्यामध्ये आपला जो सीताफळाचा गर आहे तो ओतणार आहे. त्यासाठी आपल्याला सीताफळाचा गर काढून घ्यायचा आहे. आता हा गर कसा काढायचा यासाठी आता मी जो आहे ह्या ज्या बिया आहे यातल्या या बिया काढून घेतल्या आहेत. सीताफळाच्या अशा बिया काढून घेतल्या आहेत आणि ही जे मशीन आहेत आपण यामध्ये ह्या बिया ज्या आहे ह्या मी टाकून घेणार आहे. मिक्सरमध्ये जरी केल्या तरी निघतात ह्या बिया. मिक्सर चालू बंद चालू बंद करायचा आणि काळ केल्यानंतर सुद्धा ह्या बिया निघतात. असं फिरून घेतलं आहे मशीनने मी आणि पटकन निघतात ह्या. गर जो आहे तो बाजूला होतो आणि बिया लगेचच बाजूला होतात. आणि थोडंसं असं चाळणीने मी ते गाळून घेतलं आहे. असं चाळणीने सुद्धा तुम्ही गाळून घेऊ शकता. बघू शकता असं करून गाळून घेणार आहे. आणि यानंतर यामधल्या जे बिया आहे हे सुद्धा मी सेपरेट करणार आहे आणि जो त्यामध्ये थोडासा जो गर राहणार आहे तो सुद्धा मी यामध्ये टाकून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण त्याचा गर हा काढून घेतलेला आहे आणि तो संपूर्ण जो गर काढून घेतलेला आहे तो यामध्ये घालणार आहे. 2 ते 3 चमचे हा गर माझा तयार झाला आहे, बघू शकता. आणि आपण हा यामध्ये घातला आहे. बघू शकता आपली रबडी कशी छान अशी झाली आहे आणि खूपच छान लागते अशी ही रबडी. आणि हीच फ्रीजमध्ये जर ठेवली तर अजूनच छान लागते. थंड झाल्यानंतर खूप छान लागते. याच्या डेकोरेशनसाठी मी पिस्ता घालून घेतला आहे. बघू शकता अशा प्रकारे मी याच्या डेकोरेशनसाठी पिस्ता घातला आहे आणि थोडासा सिल्वर पेपरसुद्धा मी यावर टाकून घेतला आहे डेकोरेशनसाठी. तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता, पण मी हे डेकोरेशनसाठी थोडासा सिल्वर पेपर यामध्ये घातला आहे. अशा प्रकारे आपली ही जी रबडी आहे ही तयार झाली आहे. बघू शकता मी तुम्हाला ही चमच्यात दाखवते की आपली ही जी रबडी आहे ही कशी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ही जी रबडी आहे ही कशी झाली हे मला कमेंटमध्ये कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.